नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जे आपण केळी उत्पादक शेतकरी आहात, निश्चितच सुरुवातीचा थंबनेल सुद्धा बघितला असेल की जे केळी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना सर्वात जास्त जो त्रास जाणवतोय किंवा जो हुमणीचा प्रादुर्भाव आहे ते आपल्याला कशा पद्धतीमध्ये नियंत्रण करणं गरजेचं आहे, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊ. आणि निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, तुम्ही केळी लागवड केली असेल, निश्चित केळी लागवड करताना बेड सिस्टममध्ये खतं भरून या ठिकाणी लागवड केली असेल किंवा सरी पद्धत आहे किंवा जिगजॅग पद्धती आहे, बऱ्याचशा पद्धतीमध्ये आहे ते आपण या ठिकाणी केळी लागवड करत असतो. तर केळी लागवड करत असताना बऱ्याचशा ठिकाणी रासायनिक खतंसुद्धा वापरली जातात, त्याचबरोबर सेंद्रिय खतं, तर सेंद्रिय खतांमध्ये या ठिकाणी शेणखताचा चांगल्या पद्धतीमध्ये वापर केला जातो. तर या शेणखताचा वापर करताना शेणखत जर पिकलेलं असेल तर या ठिकाणी चांगलं आहे, पण तेच जर शेणखत कच्चा असेल तर जी हुमणी आहे त्या हुमणीचा सगळ्यात जास्त प्रादुर्भाव आपल्या ह्या कच्च्या शेणखतामध्ये वाढत असतो. त्यामुळे आपल्या शेतामध्ये जे शेणखत टाकायचे आहे तर ते पिकलेलं पूर्णपणे पाहिजे, कुजलेलं शेणखत टाका आणि जे कच्चं शेणखत आहे ते कच्चं शेणखत या ठिकाणी टाकू नका, कारण कच्च्या शेणखतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. त्यासाठी आपल्याला जे खत व्यवस्थापन करतोय किंवा बेडमध्ये जे खतं भरतोय त्यासाठी आपल्याला पिकलेलं शेणखत वापरणं हे खूप गरजेचं आहे. बरं, दुसरी गोष्ट महत्त्वाचा मुद्दा राहिला की आपल्या जमिनीमध्ये जर हुमणीचा प्रादुर्भाव वाढलाय किंवा तुम्ही बघत असाल तर या हुमणीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला या ठिकाणी 3 मोलिक्यूल या ठिकाणी कंपल्सरी 100% 100% काम करणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे की जेणेकरून आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होईल. आणि विशेष म्हणजे प्रति एकर साधारणपणे 900 ते 1000 झाडं म्हणजे केळीची रोपं या ठिकाणी बसत असतात, लागवड केली जात असेल, त्या 1000 झाडांसाठी 400 लिटर पाणी किंवा 500 लिटर, 400 ते 500 लिटर पाणी ड्रेंचिंग करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे प्रति एकरचा खर्च मी या ठिकाणी आपल्याला सांगणार आहे, प्रति एकरचं कॅल्क्युलेशन मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. प्रति एकरला 400 ते 500 लिटर पाणी जाणं गरजेचं आहे. प्रति एकरसाठी या ठिकाणी बायर कंपनीचं लेसेंटा इमिडाफॉस पिप्रोनिल आहे ते वापरायचे, त्याचबरोबर बायरचं डेसिस अर्थात डेल्टामेथ्रिन आणि या ठिकाणी एक साध्यात साधं स्टिकर अर्थात फॉल्वेट असेल, 250 ml फॉल्वेट, 100 ग्राम लेसेंटा आणि डेसिस 250 ml हे तुम्हाला 400 ते 500 लिटर पाण्यासाठी करायचे आणि ते आपल्याला या खोडाशी ड्रिंचिंग करून घ्यायचे. हे काम कंपल्सरी आपल्याला 100% करायचे. हे आपल्याला ज्यावेळेस ड्रिंचिंग केल्यानंतर ना तुम्हाला 4 ते 5 दिवसानंतर ज्या हुमणी आहेत, ज्या आपण उदय उनी म्हणू शकतो, ते आपल्याला आपल्या बेडवरती येऊन मरून पडायला दिसेल. तर निश्चितच हे आपल्याला ॲप्लिकेशन या ठिकाणी 100% करायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये हे आपल्याला ॲप्लिकेशन करा, त्याचा फायदा आपल्याला निश्चितच होणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना हुमणीचा त्रास आहे, हुमणीचा प्रादुर्भाव आहे, केळीची पिकं जे खोड रोप आहे ते उमदळून पडते, कुजून पडते, रोप सक्सेसफुल होत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला हे लागवड करणं अपेक्षित आहे. तर अशा पद्धतीमध्ये एक छोट्याशा वेळामध्ये आपल्यासमोर एक महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. निश्चितच तुम्हाला आवडली असेल. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.